नमस्कार मित्रांनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी निलेश दिवाने. एक शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आली. आनंदाची बातमी अशी आहे की शेतकरी बंधूंनो, दुष्काळ अनुदान वितरित करण्यात येणार आहे आणि ते कोणत्या तारखेला मिळणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर पाहणार आहोत. कोणत्या कोणत्या जिल्ह्यात हे अनुदान मिळणार आहे त्याबद्दल आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार. परंतु त्यामुळे आपल्याला आता KYC करायची आहे, ती KYC कशी करायची काय नाही ते आपण त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार. त्यामुळे तो व्हिडिओ पूर्ण पहा. जर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्यामध्ये नसतात. तर सर्वांना माहिती आहे दुष्काळ महाराष्ट्रामध्ये पडला होता, त्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता, ते 40 तालुके दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्या शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी या दिवसात सर्व सविस्तर आलेले आहे, त्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर पाहिलं शेतकरी म्हणून तर राज्य सरकारने आता प्रत्येक जिल्ह्याला अनुदान दिलेलं आहे. जेवढी रक्कम पाहिजे होती तेवढी रक्कम जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेली आहे. त्या तिथून आता तालुका कार्यालयाकडे रक्कम देण्यात येणार आहे आणि तिथून पुन्हा शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात येणार आहे. तर राज्य सरकारने आता हे प्रत्येक जिल्ह्याला जे जिल्हे पात्र होते दुष्काळासाठी त्या जिल्ह्यांना ही रक्कम वितरित केलेली आहे. तिथून आता जिल्हा कार्यालय आता काय करणार तर तालुका कार्यालयाला ही रक्कम वितरित करणार, त्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम मिळणार. परंतु त्याच्यामध्ये दोन प्रश्न पडलेत की आता ह्याच्यामध्ये नेमकं शेतकरी कोणते पात्र असणार, त्या शेतकऱ्यांना रक्कम मिळणार आहे. शेतकरी मधून ह्याच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात. जर आपल्या तालुक्यामध्ये सरसकट दुष्काळ जाहीर केला असेल तर आपण त्याच्यामध्ये पात्र असणार. सरसकट दुष्काळ जाहीर केल्यानंतर आपल्याला KYC करायची, KYC कशी करायची ते मी सांगतो तुम्हाला. परंतु जर आपल्या तालुक्यामध्ये सरसकट दुष्काळ जाहीर नसून आपल्या जर दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये नाव असेल, जर आपण पंचनामा पूर्ण केला असेल तर आपल्या यादीमध्ये 100% नाव असणार आहे. त्यानंतर तिथं आपल्याला KYC करायचं. KYC करताना आपल्याला एक विशिष्ट नंबर दिला जाणार आहे. तो विशिष्ट नंबर घेऊन आपल्याला KYC करायचं. ते आपल्याला जर विशिष्ट नंबर घ्यायचा असेल तर आपला कृषी अधिकारी किंवा ग्रामसेवक यांच्याकडे आपला नंबर मिळून जाईल. तर लवकरात लवकर आपला नंबर मिळून जाईल, त्यानंतर आपल्याला KYC करायचं आहे. त्याच्यामध्ये आता नेमकं जिल्हे कोणते कोणते आहेत, त्या जिल्ह्यामध्ये अनुदान वितरित करण्यात येणार आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर सांगतो जिल्हे कोणते कोणते आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जिल्हे सांगायचे झाले तर जिल्हे ह्याच्यामध्ये नाशिक सर्वप्रथम येतो, 2 नंबरला जळगाव जिल्हा येतो, 3 नंबरला अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, बुलढाणा, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती असे जिल्हे आहेत. त्या जिल्ह्यामध्ये अनुदान वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी आता मान्यता भेटलेली आहे. जर ह्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची संख्या जर पाहिली तर 37,52,903 एवढी शेतकऱ्याची संख्या त्या शेतकऱ्यांना अनुदान वितरित होणार आहे. जर सांगायचं तर की अनुदान किती मिळणार आहे शेतकऱ्यांना, तर जिरायतीसाठी 8,500 प्रति हेक्टरने मिळणार आहे, ते 3 हेक्टरपर्यंत मिळणार आहे. बागायतीसाठी 70,000 रुपये मिळणार आहे, ते 17,000 रुपये प्रति हेक्टरने मिळणार आहे, ते 3 हेक्टरपर्यंत मिळणार आहे. पुन्हा बहुवार्षिक जे पीक असते त्यासाठी 22,500 मिळणार आहे, ते 3 हेक्टरपर्यंत मर्यादा केली आहे. 3 हेक्टरपर्यंत मर्यादा केली आहे, ती चांगली मर्यादा आहे. तर आता आपल्याला 3 हेक्टरपर्यंत अनुदान मिळणार आहे. तर तुम्हाला सांगितल्या प्रकारे आपल्याला KYC करून घ्यायची आहे. जर आपल्याला विशिष्ट नंबर भेटला त्यानंतर आपल्याला KYC करायचं. शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये काय प्रश्न पडला असेल की आता आचारसंहिता चालू झाल्यामुळे हे आपल्याला अनुदान मिळणार आहे का, तर शेतकरी बंधूंनो हे अनुदान आपल्याला मार्चच्या या अखेरीस म्हणजे ह्या आठवड्यातच मिळून जाईल, नाहीतर पुढल्या महिन्यातील पहिल्या आठवड्यात मिळून जाईल. त्याच्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. का तर ह्याच्यामध्ये GR निघाला होता मागं आचारसंहिता लागायच्या आधी, निधी मंजूर झाला होता, सर्व ठराव पास झाला होता, त्यामुळे अनुदान वितरित होण्यास आपल्याला कोणती अडचण येणार नाही, आचारसंहितेची कोणती अडचण येणार नाही. त्यामुळे आपल्याला ह्या मार्चच्या अखेरीस किंवा पहिल्या आठवड्यात अनुदान वितरित होऊन जाईल, यामध्ये कोणती अडचण येणार नाही. जर आपल्याला विशिष्ट नंबर मिळाल्यानंतर आपल्याला तात्काळ KYC करून घ्यायची आहे. जर आपण KYC केली तरच आपल्याला अनुदान मिळणार आहे. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्याला असतात. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.